नमस्कार मित्रांनो, हे चोर दरवाजा आहे आणि या रस्त्याने आपल्याला आता खाली जायचं. हे असे खाली जायचा रस्ता इकडनं. हे बघू शकता, बाकीचे आमचे पोरं असे गेलेले. असं करून येऊ का, असं करून येऊ का, इथे येतात पोरं. इथून येऊ का, असं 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 चालत जातात. हे असं इकडे रस्ता आहे. हे बघू शकता आम्ही किती उंचावर आहे. हे बघा वरनं नजारा, हे बघा. जायला लागतं चालत. आमचा मित्र पुढे गेलेला आहे. हे बघा, अशा इथून एक गुफा प्रकारचा रस्ता आहे. हे त्या टायमाला हे चोर रस्ता असं म्हणला जातो याला. हा, हे बघा माकडे, हे बघा.
आता खाल गड उतरतोय मी.
चला खाली चला चला. हे बघा, आमच्या इकडे माकडे किती जवळ आहेत. इथं आम्हाला आता एवढं खाली जायचे. हे बघा, हे बघा, इथं बघा, आमच्या पोरांच्या जवळ आहे माकड.
आणतो ना वर.
ए ए, पप्पी बिप्पी लेगा वो. ए बच्चे लोग, ये देख, ये किती लहान आहेत, लहान बघा माकडे. हे बघा, हे बघा, किती वरून आम्हाला आता खाली जायला लागेल असं. हा मित्रांनो, येताना जाताना हळू सावकाश जावा. हे का असं जायला लागतं. किती मोठं वर आहे. इकडे बघा, वानर आहे. हो का, इथं जवळपास वानर आहे, ते काही तर खात्यात. जा रे बेटा. हा बघा, हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे धरून चालायला लागतं. हे बघा, आमचा दुसरा शूट चाललेला आहे. हा, हे बघा. हा, चलो चला चलो, नीचे हळू हळू चलो रे. अशा प्रकारचा रस्ता आहे डेंजर. तर बघा, हे बघा, येताना बी हाच रस्ता आम्ही चढून आलेलो आहे, तर हाच रस्ता आम्ही खाली चाललेलो आहे. हा मित्रांनो, बघू शकता की रस्ता डेंजर आहे खाली जायचा. ह्यो हळू हळू रे, हळू. सपोर्ट घे, सपोर्ट. ये देख, पूरा ये निकल गया है, गिर जाएगा तू. हे बघा, हे असला मोठा जंगल. या जंगलात ना रस्ता काढत काढत.